नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपला गहूची साईज तुम्ही पाहू शकता कशी झालेली आहे मित्रांनो. तर इथून खालून तर असं पाहू शकता तुम्ही, जवळजवळ तीन ते चार फुटा एवढी उंची झालेली आहे आपली गहू पिकाची. तर खूप छान पद्धतीने असं गहू पीक आपलं दिसत आहे मित्रांनो. तर त्याचं कणसं पाहू शकता तुम्ही, कणसं पण म्हणतात त्याला, लोमटं पण म्हणतात, असं भरपूर वेगवेगळ्या पद्धतीने म्हटलं जातं. कणसं म्हटलं तरी काय अडचण नाही. तर पाहू शकता कणसाला आता दाना दाणे येण्याची शक्यता आहे. आता आता दाणे भरत आहे, त्याला फुलं वगैरे आलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, बारीक बारीक फुलं दिसत दिसत आहे ते, त्याला फुलं आलेले आहे मित्रांनो. पाहू शकता पाहू शकता बारीक बारीक फुलं आलेले आहे. त्याला फुलं आल्यानंतर त्याच्या फुलाच्या खालूनच त्याला दाणे असतात ते भरतात मित्रांनो. आता दाणे भरण्यात आलेले आहे गहूला. आता त्याला खत वगैरे पाणी वगैरे वेळेवर देण्याचं सुरुवात सुरुवात आहे मित्रांनो. आणि आपण वेळेवर दिलेलं आहे त्याला खत पाणी, म्हणून आपलं गहू पीक हा खूपच भारी आहे मित्रांनो. पाहू शकता पूर्ण प्लॉट एकसारखा आहे, जिथं गेला तिथं तिथं चकाचक गहू दिसत आहे. आणि त्याची साईज पण खूप डेंजर झालेली आहे. टायमावर त्याला खत पाण्याची ताण पडली नाही म्हणून त्याला आपण कोणत्याही पीक पीक असू द्या, त्याला खतं किंवा पाण्यापासून ताण पडली नाही पाहिजे मित्रांनो. पाणी भरण्यासाठी आलो मित्रांनो रात्रीचं. पाहू शकता तुम्ही, हे पाणी पाहू शकता, त्याखाली पाणी पाणी भरलेले आहे, गहू आहे आणि पाणी भरायचं काम पण चालू आहे त्याला. तर असं आपण रात्री दिवस कष्ट करतो आणि आपल्या पिकाला आपण लहान पोऱ्यावाने लहान मुलावानी त्याला जपतो, त्याला वेळेवर पाणी खत देतो, म्हणून असं हिरवगार पीक दिसत आहे आणि हिरवं भारी कंस दिसत आहे मित्रांनो. त्याला खूप मेहनत घेतो आपण रात्री दिवस, रात्र रात दिवस पाहता आपलं त्याला वेळेवर पाणी देण्यासाठी येतो. अर्धे रात्री येतो, नेहमी रात्री येतो, जसं जमलं तसं आपण पाणी त्याला नक्कीच देतो. पाण्याची कमी होता आपण त्याला होऊ देत नाही. अशा पद्धतीने आपलं शेतकऱ्याचं काम असतो. रात्री दिवसा चुकाटा न बघता आपल्या शेतमालाला पाणी भरण्यासाठी यावं लागतं मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट नक्की करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.